सेनगाव तहसील कार्यालयावर शेतकरी संघटनेकडून विविध मागण्यांसाठी भव्य मोटारसायकल रॅली मोर्चा शेतकरी संघटनेचे शेतकरी नेते मारुती गीते यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला होता.
शेतकरी संघटनेचे शेतकरी नेते मारुती गीते यांच्या नेतृत्वाखाली सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, पीक विमा दोन हजार तेवीसचा सर्व शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे, येलदरी धरणातून डावा कालवा काढून लवकर काम सुरू करण्यात यावे, सेनगावमध्ये एम I D C स्थापन करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने चापडगाव फाटा ते सेनगाव तहसीलपर्यंत मोटरसायकल मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये दोनशे ते तीनशे मोटरसायकल घेऊन शेतकरी सहभागी झाले होते. शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदार सखाराम मांडवगडे यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.
शेतकरी मोर्चा काढलेला आहे. आज कुठेतरी या महाराष्ट्रात जे शेतकरी बांधव शेतीमध्ये राब राब राबतात, कष्ट करतात आणि रात्रंदिवस चोवीस तास तर नाही अठ्ठेचाळीस घंटे माझा शेतकरी शेतामध्ये काम करतो. या सोयाबीनला भाव नाही, या कापसाला भाव नाही. हे कुठंतरी कृषी मंत्री झोपी गेला का? अरे हे दरबदरी सरकार या शेतकऱ्यांसाठी कधी जागी होणार आहे? झोपाचा सोंग घेऊन तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, पण माझ्या शेतकऱ्यासाठी तुम्ही कोणती लाडकी योजना काढली हे सांगा आम्हाला. आमच्या लाडक्या बहिणीवर तुम्ही आम्हाला कुठंतरी शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे म्हणून आम्ही आक्रोश शेतकरी मोर्चा काढलेला आहे. शेतकऱ्याच्या कोणत्याही मालाला भावाला भाव नाही. कुठंतरी माझा बळीराजा कष्ट करून आज चटणी भाकर खाऊन आणि हे बडे बडे कृषी मंत्री, बडे बडे नेते आणि अशा घोषणा देतात की आम्ही ज्यावेळेस विधानसभा लागते माझ्या शेतकऱ्याला चॉकलेट फेकण्याचं काम करते.
भव्य मोटरसायकल रॅली हा मोर्चा तहसील कार्यालयात धडकला. याचं एकच कारण आहे, आमच्या सेनगाव तालुक्याचा सेनगाव तालुक्यामध्ये येलदरी धरण असून सुद्धा आमचं पाणी नांदेडला पळवलं. तिथल्या लोकप्रतिनिधींना लाज वाटायला पाहिजे. आमच्या हक्काचं पाणी आम्हाला अजून देऊ शकले नाही. पीक विमा यंदाचा आम्हाला देऊ शकले नाही. कर्जमाफी सरसकट या सरकारनं केली नाही आणि इथं क्रीडा संकुलन नाही आणि इथं एम I D C तालुक्याला नाही. ह्या गोष्टी आणि जल जीवन मिशन अंतर्गत खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि लवकरात लवकर या आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करून सरकार मायाबापा न्याय करावा, अन्यथा आम्ही याच्या परतापी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडून सरकारला धारेवर धरून.